न्यूज जनतेच्या चोपडा तालुक्यात गेल्या महिनाभरामध्ये शेतकऱ्यांनी पपईची लागवड केलेली आहे परंतु कडक उन्हाचा प्रभाव पिकांवर जाणवतोय लखलख त्या उन्हापासून लावलेलं ला पीक वाचवण्यासाठी पिकांना क्रॉप कवर लावून उन्हापासून पिकांचा बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे शेतकऱ्याला लागवडीपासून काढणीपर्यंत मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो आणि त्या खर्चात अतिरिक्त खर्च क्रॉप कवरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक वाचवण्यासाठी करावा लागत असे आहे शेतीचे सर्व साहित्य फवारणी बियाणे खत मजुरी हे पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे आणि त्यात अतिरिक्त खर्च क्रॉप कव्हरचा करावा लागतोय त्यात विजेचा लपंडाव देखील शेतकऱ्यांचा पिछा सोडत नाही वेळेवर वीज पुरवठा होत नसल्याने पिकांना ठिबकद्वारे पाणी देखील वेळेवर देता येत नाही त्यामुळे शेतकऱ्यांसमोर दुहेरी संकट निर्माण झालेला आहे या संकटातून मार्ग काढत शेतकरी शेतात पीक वाचवताना दिसत आहेत वेळेवर पाणी देणे आणि क्रॉप कव्हर वगैरे फवारणी करणे ड्रिंचिंग करणे असं काम चालू आहे कधी लागवड केली आहे आपण ही आपली एकोणावीस एप्रिलची लागवड आहे लागवड आहे पण तापमान जास्त असल्याकारणाने ते क्रॉ क्रॉप कव्हर लावा लागत आहे हो क्रॉप कवर लागवड करतो साधारण किती खर्च येतो तरी क्रॉप कव्हर प्लस त्याच्या सिक्युरिटीसाठी काड्या वगैरे लावणे पर एक एक रोपाला दोन रुपये ते तीन रुपये खर्च आहे एक रोपाला हो आता आणि जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत वेगळा तो खर्च वेगळा लागवड खर्च रोपचा खर्च आला हे फक्त उन्हापासून बचाव करण्याचा खर्च आहे मजुराच्या प्रॉब्लेमच आहे पण करतो प्रयत्न करून पाण्याच्या लाईट लाईटचे पण सध्या दोन तीन दिवसापासून त्रास आहे रात्री वेळेवर येत नाही आणि क्वालिटी दाखवते म्हणजे एकीकडे एक उन्हापासून वाचवण्यासाठी प्रयत्न आणि दुसरीकडे लाईट नसल्यामुळे लाईट नसल्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण त्रास सहन करावा लागतो अच्छा किती आहे आपली लागवड तरी आपले, आपले पाच हजार काडी म्हणजे नऊ नऊ नौ, ते दहा बिगे क्षेत्र राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी